जळगाव जामोद तालुक्यात वादळी पावसामुळे रब्बी पिकाचे मोठे नुकसान, तातडीने पंचनामे करून मदतीची शेतकऱ्यांची मागणी. जळगाव जामोद तालुक्यात मंगळवारी सायंकाळच्या सुमारास झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसामुळे रब्बी हंगामातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. गहू, हरभरा, मका, ज्वारी, कांदा तसेच केळी व संत्रा फळबागांना या अस्मानी संकटाचा मोठा फटका बसला असून शेतकरी हतबल झाला. विशेषतः कापणीला आलेल्या गहू व हरभरा पिकांना मोठा तडाखा बसल्यामुळे शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास निसर्गाने हिसकावून घेतल्याची भावना शेतकरी व्यक्त करत आहेत. सिंचनाची सुविधा असलेल्या शेतकऱ्यांनी रब्बी हंगामात मोठ्या प्रमाणावर गहू, हरभरा, ज्वारी, मका व कांदा पिकांची लागवड केली होती. मात्र अचानक झालेल्या पावसामुळे या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. बुधवार दिनांक 28 जानेवारी रोजी तहसीलदार पवन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कृषी अधिकारी जाधव, कृषी सहाय्यक शेगुकर, पटवारी वाघ सोळंके, ग्रामसेवक चौधरी, कृषी मित्र तसेच समाधान दमधर, दिनेश ढगे, रमेश हागे, मोहन राजपूत, रामेश्वर अंबळकर यांच्यासह अनेक शेतकऱ्यांनी शेतबांधावर जाऊन नुकसानीची पाहणी केली. या पाहणीत तालुक्यातील रब्बी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे स्पष्ट झाले असून शेतकरी वर्गाकडून तातडीने पंचनामे करून आर्थिक मदत देण्याची मागणी करण्यात येत आहे. यावेळी प्राथमिक नुकसानीचा अहवाल सादर करून तत्काळ सरसकट पंचनामा करण्याचे निर्देश तहसीलदारांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले. दरम्यान सुनगाव येथील माजी सरपंच गंगूबाई दामोदर यांचे पुत्र व काँग्रेसचे पदाधिकारी समाधान दामधर यांनी शेतकऱ्यांच्या समस्यावर भाष्य करत आहे. शासनाने तातडीने मदत जाहीर करण्याची मागणी केली. युवा क्रांती न्यूजसाठी आकाश बोरसे, जळगाव जामोद.
रात्री जो वादळी वारा व मुसळधार पाऊस जामोद, सुनगाव, उसरा, चालठाणा, बोराळा, गहूपट्टा, जुनापाणी या सर्व परिसरात झाला. या वादळी वाऱ्यामुळे गहू, हरभरा, मक्का, संत्रा व इतर सर्वच पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. मी सर्वप्रथम कृषी विभाग, महसूल विभाग व पंचायत विभाग तिघांचे आभार मानतो की त्यांनी आमच्या शेतकऱ्यांची व्यथा जाणून अगदी सकाळी 8 वाजेपासून प्राथमिक नुकसान पाहणीला सुरुवात केली. जळगाव जामोदचे विद्यमान तहसीलदार, कृषी अधिकारी, कृषी सहाय्यक, सर्व तलाठी व ग्रामसेवक यांनी प्राथमिक पाहणी करून आज दुपारपर्यंत प्राथमिक नुकसानीचा अहवाल पाठवण्यात इथे सांगितले आहे. तसेच तहसीलदार साहेबांनी सर्व खेलींचे सरसकट प्रत्येक शेतात जाऊन पंचनामा करून तात्काळ जमा करण्याचे आदेश संबंधित तलाठी, कृषी सहाय्यक व ग्रामसेवक यांना दिले आहेत. आज या तत्परतेमुळे आज दुपारी 12 वाजता जे आपण निवेदन देणार होतो ते निवेदन स्थगित केले आहे, कारण त्या निवेदनामध्ये असलेली मागणी प्रशासनाने पूर्ण करून सर्व पाहणी झालेली आहे. आमची एकच मागणी आहे की या सर्व नुकसानीची सरसकट मदत शेतकऱ्यांना तात्काळ त्यांच्या खात्यात जमा व्हावी. यामध्ये गोराळा, बहुपट्टा, जुनापाणी, उसरा खुर्द, उसरा बुद्रुक, चालठाणा, जामोद, जामोदमध्ये खेल लोण, खेल वर्गे, खेल शिवापूर, खेल माळी, खेल पारस अशा प्रकारे सर्वच खेलीमध्ये प्रचंड नुकसान झालेलं आहे. या नुकसानीची सरसकट मदत तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हावी एवढी विनंती आमची प्रशासनाला आहे, जेणेकरून या शेतकऱ्यांचे अश्रू थोडे का होईना पुसल्या जातील.